आणि न्यायदेवतेकडे सरकारच गेलं असेल ना, न्यायदेवता मनानं कसं देईल? न्यायदेवता आमच्यासाठी पण आहे, आमचे वकीलच बांधव, आमची टीम जाईल ना.
बोला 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 दादा बोला.
सगळेच घुम लागले दादा, सगळेच घुम लागले.
बोला बोला दादा बोला बोला.
ए, बाजूला हो ना. ए, रिकामे खबर बाजूला चला. 5 मिनिटं पण देत नाही.
बाजूला या थोडं बाहेर या ना.
ए, फ्रेम फ्रेम फ्रेम.
आरडा तुमच्यामुळे व्हायला आहे.
एक मिनिट. उच्च न्यायालयाने तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी निश्चित काळासाठी बंदी घेत नाही. लक्षात घ्या. मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे यांना अधिकाऱ्यांच्या पूर्व परवानगीशिवाय निदर्शने करता येत नाही.
आहे की नवी मुंबई
गौरव, गौरव, तोंडात येतोय तुझा फोन.
खारघर किंवा अन्य ठिकाणी.
मला सांगा, मान्य न्यायदेवता या ठिकाणी आम्हाला परवानगी देता येते किंवा
माझा फोन घेतो. सर्व माझा फोन द्या ना तो. खुर्चीवरचा.
हॅलो, बोला सर.
या ठिकाणी परवानगी देता येते. आझाद मैदान लोकशाही मार्गानं, संविधानाच्या नियमात राहून, कायद्याच्या नियमात राहून आम्ही आज दिलेले परवानग्या मागितलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला न्यायदेवता 100% परवानग्या देणार म्हणजे देणार. गरीब लोकांच्या वेदना आहेत, गरीब लोकांच्या अडीअडचणी आहेत. कायदा हा जनतेसाठी आहे. त्या जनते घराणं ऐकून घेणं सरकारचं काम आहे, न्यायदेवतेचं काम आहे. नक्की आमची सुद्धा टीम, वकील बांधवांची आमची सुद्धा संपूर्ण मुंबईमध्ये, आणि मी पण आव्हान करतो सगळ्यांना की आपले जे बांधव आहेत तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जावं न्यायदेवतेसमोर. आमची सुद्धा बाजू मांडली जाणार आहे. न्यायदेवता 100% आम्हाला न्याय देणार. तर मग आता असं जर सरकार करणार असलं तर मग तर इंग्रजाच्या काळात सुद्धा असं झालं नाही. इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण झाले, लोकशाही मार्गाने उपोषण झालेले. मग तर आता तिथे इंग्रजाची सत्ता सुद्धा नाही. सत्ताधाऱ्यांनी गोरगरिबांच्या भावनेशी पाहिजे आणि मराठ्यांचा सुद्धा संयम देवेंद्र फडणवीसांनी बघितला नाही पाहिजे. न्यायदेवतेचा जर राहिला विषय तर न्यायदेवतेवरती आमचा विश्वास आहे, 100% आम्हाला परवानगी मिळणार, न्यायदेवता न्याय देणार. कारण आम्ही काय करायला मध्ये करायला नाकाराचे कारण तर द्यावं लागतील तुम्हाला की या कारणामुळं आम्ही नाकारतोय तुम्हाला. आम्ही शांततेत तिथं यायलो, आमरण उपोषण करायला. त्यामुळं न्यायदेवता 100% न्याय देणार. गेल्या वेळेस सुद्धा असंच केलं होतं आम्हाला. हे काय नवीन नाहीये, आताही तेच केलंय. पण आम्ही मुंबईत जाणार आहे.
न्यायालयाचं असं
आणि मतभेद एकत्र येत असले तरी निदर्शनं फक्त नियुक्त केलेल्या ठिकाणीच करावे.
न्यायालयाचं म्हणणं असं आहे की गणेश उत्सवाचा काळ आहे, त्याच्यामुळे अडथळा होऊ शकतो. गणेश उत्सवाचा काळ आहे, त्याच्यामुळे
हॅलो, हां सर, येस.
मुंबईतील जीवन
हो हो हो.
मान्य न्यायदेवतेनं
विस्कळीत होऊ नये.
लिंक नाही, आता रेकॉर्ड करतो, कारण काय रेंज प्रॉब्लेम खूप झाला सर.
मुख्यमंत्र्यांना सांगायला पाहिजे होतं. 4 महिने झाले तुम्हाला सांगितलं बाबा, का नाही गोरगरिबांसाठी तुम्ही न्याय दिला?
फेसबुक लाईव्ह केलं मी, हा ना. एक एक लिंक आहे, एक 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 हो, फेसबुक लाईव्ह केलं.
आमची शेवटची आशा काय असती गोरगरीब जनतेची?
एक आहे, पाठवतो एकच मिनिट.
न्यायदेवता न्याय.
ओके.
शेवटची आशा ती आहे. न्यायदेवतेनं तरी आम्हाला न्याय जाणून बुजून केलं जातं. देवदेवताचा सन्मान करून शांततेत लोकशाही मार्गानं संविधानाला कायद्याला धरून आम्ही आंदोलन करणार आहे. आम्ही मुंबईला 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता निघणार आहे आणि एकही आमचे सुद्धा वकील बांधव
न्यायालय असं म्हणत आहे की सरकार मुंबई, खारघर किंवा इतर ठिकाणी तुमचं आंदोलन करावं. फक्त आझाद मैदान.
अरे का नाही आझाद मैदान का नाही? अरे बाबा, ते न्यायदेवतेने न्यायालयाने तिथं सांगितलेलं आहे की या ठिकाणी लोकशाही मार्गानं जनता आंदोलन करू शकते. आम्ही सुद्धा लोकशाही मार्गानं कायद्याला संविधानाचे सगळे नियम पाळून या ठिकाणी आमरण उपोषण करतोय. आम्हाला कसं काय नाकारलं जाईल? म्हणजे या राज्यात दोन कायदे आहेत का? सरकारकडे दोन कायदे आहेत का? मी म्हणणार तसं एक आणि न्यायदेवता म्हणून तसं एक.
हलू नको, हलू नको.
न्यायदेवतेने तर सांगितलं न्यायालयाने की इथं आंदोलन करू शकतात सामाजिक, तिथंच चाललोय आम्ही. सरकारने किती आडकाठी केली त्यांच्या जीवावर आले देवेंद्र फडणवीसांच्या आरक्षण द्यायचं, कारण आमच्या मागण्यात रास्त मागण्यात कायदेशीर आहेत, त्या जीवावर आले.
मोबाईल मोबाईल मागे मागे मागे.
असं करतात आम्ही हटणार नाही, न्यायदेवता न्याय देणार.
पाटील, तुम्ही तुमच्या वकिलांचा काही सल्ला घेऊन काही सल्ला मसलत करताय तुम्ही?
आम्हाला आत्ता माहीत झालं तुमच्याकडून, जातील आमच्या वकील बांधव 100% जाणार.
बर.
आमची बाजू न्यायदेवतेला ऐकून घ्यावं लागेल, आम्हाला न्याय द्यायला लागेल. आम्ही सगळे नियम पाळून न्यायदेवतेला आजच सांगतो न्यायालयांना, आम्ही तुमचे सगळे नियम त्याचा सन्मान करू आझाद मैदान आंदोलन शांततेत उपोषण करणार, आमरण उपोषण करणार आणि मी 29 ऑगस्टला आझाद मैदानाला येणार आहे.
पाटील, 2 आठवड्यानंतर सुनावणी ठेवलेली न्यायालयानं. आता 15-16 घंटे राहिले असतील तुमच्या आंदोलनाला, तुमच्या ह्याच्यावरती.
डोकं माग करणार तुझं.
नाही नाही, असं नाही होणार. आम्ही न्यायदेवता न्याय देणार, आमच्या वकील बांधव जातील. न्यायाच्या निर्णयावर मला काहीही बोलायचं नाही, न्यायप्रविष्ट येते आता, त्याच्यामुळे आमचे बांधव वकील बांधव सगळे जाणार आणि परवानगी मान्य न्यायदेवता देणार.
मुंबईतील जीवन जे आहे विस्कळीत होऊ नये याची काळजी घ्यावी.
समजा 2-3 दिवस लांबली कोर्टानं काही केलं तर
न्यायदेवतेवर मी बोलणार नाही, पण सरकारला सांगतो मी उद्या येणार आहे.
म्हणजे न्यायालयाचे आदेश,
न्यायालयाचा आदेशाचा आम्ही सन्मान करतो, आमच्यावर अन्याय करणार नाही. आम्ही सुद्धा वकील बांधव जाणार.
आज काही मनासारखं न्यायालयात झालंच नाही तर
जर तर नसतं, न्यायदेवता ही सगळ्यांसाठी, असा दुहेरी कायदा नाहीये. सन्मान जनतेच्या मागण्याचा, जनतेच्या भावनेचा आणि कायदेशीर मागण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. न्यायदेवता तो अधिकार आम्हाला देणार आहे, हिसकून घेणार नाही. आमच्यावरती न्यायदेवता अन्याय करणार नाहीये. आम्हाला सुद्धा कायद्याच्या मार्गाने लढण्याचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे. त्या अधिकाराप्रमाणे आम्ही लढणार आहे आणि न्यायदेवता 100% न्याय देणार आणि आमचे वकील बांधव न्यायालयात जाणार.
पाटील, आझाद मैदान सोडून दुसरीकडे परवानगी आहे, कसं बघता याच्याकडे?
पण आझाद मैदान काम आहे, असा अन्याय सरकारने करायला नाही पाहिजे. एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांवरती तुम्ही कितीही प्रयत्न केले, आरक्षण फडणवीस साहेब मी घेणार आहे, मुंबईला येणार आहे. उद्या 7 वाजता, उद्या 27 तारखेला 6 वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कूच करतो.
तुम्ही परवानगी मागितली होती का किंवा तशी सरकारनं परवानगी दिली होती का आझाद मैदानात?
आधी परवानगी मागितली होती का तुम्ही सरकारकडे?
सगळं मागितलेलं आहे, तिथल्या टीमा सगळे काम करतात, व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे.
म्हणजे परवानगी दिली होती अगोदर सरकारने.
दिली असेल तेव्हाच करायलेत ना मुंबईत, उगाच करायलेत का? दिलीच ना परवानगी. मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीसाचा, न्यायदेवतेचा नाही देणार.
नाही, मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीराजेंनी जेव्हा आझाद मैदानावर तेव्हा त्यांना परवानगी मिळाली. मात्र आता कुठेतरी परवानगी देण्यासाठी.
द्यायचं जीवावर आलं. आरक्षण बसलंय, रास्त मागण्या आहेत, खऱ्या मागण्या आहेत, कायद्याला धरून आहेत. आंदोलन बी लोकशाही मार्गाने, कायद्याला धरून आहे, म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी. त्यांना वाटतं मराठीने दगडफेक करायला पाहिजे, जाळपोळ करायला पाहिजे. मराठी ते करत नाहीत. लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी, त्यांनी शांततेत आमरण उपोषणाची भूमिका घेतली आणि तिथंच सरकार हरलं. आता हे सरकारच्या उचापात्या आहेत, घेणं नाही देणं नाही.
कोण
आमच्याकडून दुसरं कोण, दुसऱ्याला काय घेणं आहे? दुसऱ्या
आज आले होते आणि आज
हा, आता काय ते असू शकतो, पण मी आहे ना षडयंत्र तोडायला, मी कशाला आहे, मी असू शकतो, त्याचं काय सांग.
निकाल योग्य नाही समजा.
डावकरण सुरू झालंय.
हा, ते तर पहिल्या दिवसापासून सुरू आहे, कालचं जुळलं नाही. ते गैरसमज नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला, गरीबाला आरक्षण द्यावं लागेल म्हणून मला आरोपीचे उभा केलं तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं. त्यांच्या लक्षात आलं, लोकांनी सांगितलं आमच्या आई बहिणीला आणलं तेव्हा तुम्ही कुठे गेलते, आम्ही तर नाही बोलून आमच्यावर आरोप करायला लागला तुम्ही, त्यामुळे तिथं हरले. मग आता नवीन मान्य न्यायालयात गेले, मान्य न्यायदेवतेने लगेच काय सांगितलंय, कारण ती ऑर्डर आपण बघितली नाही, काय काय सांगितलंय, त्याच्यामुळे त्या ऑर्डरवर आमचे वकील बांधव जातील सगळे, न्याय मिळणार आम्हाला.
ओके.
गणपती उत्सवात कारण सांगितलं, रहदारीचा अडथळा होईल, गर्दी होईल, त्याच्यामुळे
गर्दी होईल.
नाही, मग तसं कारण सांगते ना,
सांगावं, सरकारला मुभा आहे.
अडथळा होणार नाही असे नियम देईन न्यायदेवता, पण करू नका आमरण उपोषण असं न्यायदेवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही. कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक जा, हे तर नियम असतील ना, अडथळा निर्माण होणार नाही असं तुम्ही जे सांगता ते नियम करतो, पण तुम्ही उपोषण आझाद मैदानाला करू नका असं न्यायदेवता नाही म्हणू शकत.
तुम्ही अर्ज जरी केला असला तरी तुम्हाला आंदोलन कोणत्या ठिकाणी करायचं किंवा करायचं नाही हे सरकार ठरवतं असे सुद्धा त्याच्यात म्हटले.
नाही नाही, असं मालक झालं असं कसं होईल, असं नाही होऊ शकत. सरकार कसं ठरवेल? आधार तुटल मग तर सरकार ठरवेल म्हणलं मग उद्या सर लोक लोक कापून टाकेल सरकार.
पाटील, दाद मागून ऑप्शन म्हणून आझाद मैदानाऐवजी इतरस्त मैदान दिलं तर तुम्ही तो ग्राह्य धरणार का, स्वीकारणार का?
आझाद मैदान का नाही? आझाद मैदान का नाही?
खारघरचा पर्याय दिला तर तुम्ही तिथं करा.
पण का का आम्हाला कायदा अहो, न्यायदेवतेला आमची काय अडचण आहे?
नाही, पण न्यायालयाचेच आदेश आले असेल तर मात्र आमची काही लवचिकता
न्यायदेवता म्हणून तसं करतो ना मी, संख्या सांगतील, काहीतरी सांगते ना न्यायदेवता, असं करूच नका असं कसं म्हणून लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. न्यायदेवता न्याय देणार, मी सांगतो तुम्हाला. आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता 100% न्यायदेवता आम्हाला न्याय देणार, आमचा विश्वास आहे न्यायालयावरती, न्यायदेवतेवरती 100% आम्हाला
तुमचे वकील तातडीने दाद मागणार न्यायालयात.
जाणार, तातडीनं जाणार, का नाही जाणार? अधिकार आहे दिल्याशिवाय आहे का?
Thank you दादा.
नितेश राणेंनी काल पाटील एक वक्तव्य केलेलं आहे.
चला, धन्यवाद. त्याला जाऊन दे. त्याला जाऊ द्या, चला.
Okay, okay, okay,
त्याला जाऊन द्या, त्याला जाऊन द्या.
ए, गौरव लाईव्ह.
अरे लाईव्हवर बसायचं कधी सर राव. हां, अमोल दादा लावा. ए दादा थांबा जरा. लाईव्हला बस. अरे नाही नाही अमोल दादा, सचिन सर.
इरफान भाई. गौरव, एकच सेकंद.
अरे थांब नाही, काय करा? आता लाईव्ह
आपल्यासोबत जरांगे पाटील यांना आज मैदानावर परवानगी नाकारल्यावर जरांगे पाटील आपल्यासोबत पाटील काय सांगाल, परवानगी नाकारली आज?
देईल, देईल. न्यायदेवता न्याय देईल आम्हाला. काही चुकीची माहिती
सुरेश दादा थोडा पाठीमागे.
तुम्हाला फोनच तुम्ही बोलूच नाही लागले, तुम्ही नुसतं तुम्हाला सांगू लागलं बघा तुम्ही आता काय झालं म्हणून.
त्यामुळे न्यायदेवता सगळ्यांसाठी सरकारसाठी, गोरगरिबांसाठी. गेल्या वेळेस सुद्धा असं झालं होतं, न्यायदेवतेने गेल्या वेळेस सुद्धा आम्हाला न्याय दिला होता, परवानगी दिली होती. कारण लोकशाही मार्गाने तुम्हाला आमरण उपोषण करायला कोणी रोखू शकत नाही.
लाईव्ह लाईव्ह चालत ना, बाहेर ठेवलं ना, आता बघा ना, चेक कर ना तुम्ही.
हे न्यायालयानेच आम्हाला अधिकार दिला आहे. न्यायदेवताच सांगते की तुम्ही शांततेत लोकशाही मार्गाने कायद्याला धरून आंदोलन करू शकता.
4000 रेंज दाखवता येतो तो.
मग मी तर आमरण उपोषण करतोय.
तुम्ही जर
अर्ज केला होता का?
त्या मैदानावर तुम्ही आंदोलन
आम्ही अर्ज केलेले आहेत, तुम्हीच म्हणता ना आता परवानगी रद्द केली, आता परवानगी दिलीच ना, मग तेव्हाच रद्द केली ना, त्याचा अर्थच केली ना. मुंबईची सगळी टीम काम करते, आमचे सुद्धा वकील बांधव न्यायालयात जाणार, न्यायदेवता आम्हाला 100% न्याय देणार, ही मला 100% खात्री.
आझाद मैदानावर आमरण उपोषण करायला ठाम आहात का तुम्ही?
खारघरचा पर्याय दिलाय तुम्हाला खारघरचा.
मी जाणार उद्या 10 वाजता मी निघणार आहे, आमरण उपोषण करणार आहे. कारण लोकशाहीचा मार्ग जर सोडला असता, कायद्याचा मार्ग जर सोडला असता, मग अडचणी होत्या. आम्ही तो मार्ग सोडलेलाच नाहीये. त्यामुळं काय मी खरंच नसतो, काय नाही काय नाही. आमचेही वकील बांधव न्यायदेवतेकडे जातील, न्याय मंदिर 100% न्यायालय आम्हाला न्याय देणार, आम्हाला पण परवानगी मिळणार, आम्ही जाणार.
तुम्ही जरी अर्ज केला तरी सरकार तुम्हाला आंदोलन करता येईल.
पाटील, इकडे तुम्हाला ओबीसी भेटताय दुपारी तुम्ही काय भूमिका घेणार होता?
नाही, सरकारच्याच हातात आहे असं म्हणल्यावर मग न्यायदेवतेच काय, आम्हाला कोण न्याय देणार? गरिबाचा आधार न्याय मंदिर आहे, न्यायदेवता आहे, न्यायालय.
कोर्टात जाणार का तुम्ही?
हो, आमचे वकील बांधव लागणार, आमची बाजू ऐकून घेणार न्यायालय. न्याय मंदिर 100% न्यायदेवता आम्हाला सुद्धा न्याय देणार.
आता अवधी खूप कमी राहिला तुमच्या आंदोलनाला, आता काही तास शिल्लक राहिले.
मी देणार आहे, न्यायदेवता न्याय देणार आहे. मी मुंबईला आमरण उपोषण करणार आहे. संविधानाचा गळा, लोकशाहीचा गळा कोणी रोखू शकत नाही.
आणि मुंबईचं जनजीवन जे आहे ते
पाटील, आझाद मैदानावर ठाम आहात का तुम्ही? आझाद मैदानावर जाणार?
आझाद मैदानावर मी जाणार.
मुंबईचं जीवन विस्कळीत होणं याची काळजी सुद्धा घ्यायचं
जे जे त्याच्यात नियम असतील त्याचं सगळ्याच नियमाचं पालन मराठी करणार. पण आझाद मैदानावर उपोषणाला जाण्यासाठी अधिकार हा न्यायालयानेच दिलेला आहे. त्यामुळे न्यायदेवता आम्हाला न्याय देणार, आमचेही वकील बांधव जातील. न्यायदेवता 100% आमचं ऐकून घेऊ. आम्हाला परवानगी आमरण उपोषण करायची 29 ऑगस्ट न्याय
तुम्ही न्यायालयाच्या निकालाची काही माहिती घेतली का? नेमकी न्यायालय काय म्हटलंय?
नाही, मला तुम्ही म्हणले, आता तुम्ही म्हणला, पण अडचण नाही म्हणलं तुम्हाला. मी गेल्या वेळेस पण असं झालं होतं,
तुम्ही तुमचा निर्णय
त्या न्यायालयानं न्यायदेवतेनं आमचंही म्हणणं त्यांच्या निदर्शनास आलं की आपण शांततेत कायद्याचे सगळे आमरण उपोषणाला परवानगी आपल्याला द्यावं लागणार आहे, दिली.
पाटील, आज परवानगी नाही मिळाली तर काय करणार?
परवानगी नाही मिळाली तरी आंदोलन करणार.
म्हणजे अरे बाबा
दुसऱ्या ग्राउंडचा पर्याय आहे का?
न्याय देणार नाही असं म्हणूच ना.
या भारतात गोरगरिबांसाठी तेवढंच एक मंदिर न्यायालय ही परवानगीच देणार
Hello hello, yes sir, yes sir. हां हां हां. हो, पण हे बाईक आहे. हां हां हां
असं कधीच होणार नाही.
हां. लाईव्ह आलेलं आहे पण आता.
ते त्यांना तसं म्हणले म्हणजे आम्हाला देणार नाही, परवानगी देणार, कारण हे लोकशाहीच्या विरोधात सरकार चाललंय, कायद्याच्या संविधानाच्या विरोधात चाललंय.
हां, मग त्यावरून करा ना, त्यावरून करा ते.
कोण कोण चालले?
देवेंद्र फडणवीस, दुसरं कोण, दुसरं कोणाला काय घेणं देणं नाही.
फोन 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 हां एक मिनिट, माझा फोन कनेक्ट करा वाटल्यास.
ते का गरीबाच्या लेकराला कशाला अडवायचं, कशामुळे मान्य न्यायालय?
हां, हे बाईक.
या संदर्भात न्यायालयात
ठीक आहे, चलो, नाही नाही, मी आता लाईव्ह चालू
फोन येत आहे
वेळ दिलेला
आहे. सांगा.
आदेशाचं पालन करून मुंबईच्या दिशेने कूच करणार आणि आझाद मैदानावरच
हो हो. हां.
झालं झालं, त्याच्यावर झालं.
आंदोलन करणार अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे.
झालं का सर? सचिन सर, फोन म्हणजे फोन माझा
Camera Jadhav sir, Ravi Jaiswal, news 18 लोकमत, Antarwali.
okay, चालतंय, माझा फोन घ्या सर. काय? हो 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 हो, लावलेलं आहे, लावलेलं आहे, सगळं लावलेलं आहे. फोन कनेक्ट करा.
बंद करू काय?
ओके, चालतं. ओके.
हा, ऑफ करून टाका.
हो हो.
मला तुम्ही देणं झालं.
काय? हां, लाईव्ह.
कोणी तुम्ही केलं करून दिलं बाबा. बाकीचे माणसं.
काय सांगू पुढारी हे इथं सगळं लावलं सगळं.
पुढारीच आहे का रे?
तुमच्याकडून काय शिकावं आम्ही?
बाबा, तुमच्याकडून काहीतरी शिकायला भेटलं पाहिजे आम्हाला.
हो, माईक बंद करा.
वायफायचं पासवर्ड.
धन्यवाद, धन्यवाद.
हो, बॅग दे बरं.
तयारी मस्त आहे. मराठी आता करत नाही, टप्प्यावर आला आहे. आता नाही तर कधीच नाही. ही संधी आहे समाजाच्या लेकराचं पिढ्याना पिढ्या समाधानी. आता मी मॅनेज होत नाही तर काही पण अडथळे आणतो. मी समाजाला मोठं करतोय म्हणून खपत नाहीये. त्यामुळे आता काहीतरी कांबळे घोंगडे करायचे, असे काही पण नाटक देवेंद्र फडणवीसांकडून सुरू आहे. गरिबाचा न्याय द्यायचा असतो. गरिबाचं म्हणणं काय आहे, व्यथा काय आहे, वेदना काय आहे, मुख्यमंत्र्याचं काम असतं ऐकून आणि त्याच्यावरती मार्ग काढणे. असं लोकांना, मराठ्यांना वर्षानुवर्ष वेठीस धरणं चांगलं नाही. 45 वर्षापासून आमचं हेच चालू आहे. आता कुठंतरी आता पक्क सगळ्यांना माहीत झाले, सरकारला पण आणि मराठ्याला पण, की मराठा आणि कुणबी एक हे. आता नोंदी निघाल्या. दुसरं हैदराबादचं जे सरकार आहे तेही मराठा सरकारला दोन्हीला माहीत झालंय. त्याच्यामुळं हैदराबाद सातारा संस्थांचं गॅझेट येते, म्हणजे महाराष्ट्र सगळा बसतो. ते ज्यावेळेस माहीत झालं ना, त्यावेळेस यांच्या लक्षात आलं त्यांना कायदेशीर रास्त मागणी त्यांना द्यावं लागतंय. मग आता जीवावर आलं द्यायचं, मग काही पण कुठाने काढायचे. पण मी हटत नाही ना, मी हटत नाही. मराठा समाज हटत नाही. आरक्षण आता घेणारे आणि 100% मुंबईकडे उद्या सकाळी 27 तारखेला सकाळी 10 वाजता मी मुंबईकडे निघणार.
आंदोलन ढकलायची गरजच नव्हती ना, आंदोलन ढकलायची गरजच नव्हती. 4 महिन्यापूर्वी तारीख डिक्लेअर केली, त्यावेळेस गणेश उत्सव हे माहिती सुद्धा नव्हता आम्हाला. जरी असला तरी आमच्या धर्माचा उत्सव आहे. आम्ही काय तिथं बाकीकडे इकडं दुसऱ्या भागात मिरवणुका असत्यात किंवा दुसऱ्या भागात इकडे नाही. त्याच वेळेस आणि महाराष्ट्राच्या लक्षात आलं की 2 महिने झालं, 4 महिने झालं, मुख्यमंत्र्यांना मी स्वतः फोन करून सांगितलं होतं, आम्हाला मुंबईला यायचं नाहीये, 26 तारखेच्या आत तुम्ही अंमलबजावणी करा आमच्या मागण्याची. जाणून बुजून केली नाही. याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आता जेव्हा तुम्हाला सगळ्यात जास्त सोपं सांगतो, मराठी जात मोठी व्हायला लागली, लेकरं मोठे व्हायला लागली, देवेंद्र फडणवीस होऊ द्यायचे नाही, हे मराठ्यांच्या आता लक्षात आलं. त्याच्यामुळे डाव चलत नाही, षडयंत्र चलत नाही. आम्हाला त्यांनी आम्ही मुंबईला जाणार आणि आरक्षण मिळवणार. हा मग का नाही आम्हाला काय देणं संविधानानं लोकशाही मार्गानं आपण करणं कोणीच रोखू शकत नाही. इंग्रज रोखू शकले नव्हते, कारण ती मान्य आहे सगळ्याला. आम्हाला शांतता मान्य आहे आणि तुम्ही शांततेत करू देत नाहीत म्हणल्यावर मग कसं करायचं? हे कसं बरे होते करू शकत तुम्ही मराठ्यांचा वाटोळं नाही करू शकत, मराठ्यांचा गळा नाही घोटू शकत तुम्ही. आमच्या लेकरा बाळांचे हाल होते, तुम्हाला काय होतंय? आमचे मरायची बारी आली इथं. तुम्हाला पुढच्या वड्यात पुढच्या वड्यात नुसती चर्चा चर्चा, काय चर्चा फिरच्या रे.